एकाच ताटात जेवून खाऊन भावाला लावलाय चुना. अरे येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. अरे खुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. कसा खोटा जमाना आला र, झालं मन भाजी पालार. वाघ जाळ्यात अडकून गेलार आणि ऐकीत फिरतोय कोलार. अरे हरिश्चंद्रच सोंग घेऊन आला शकुनी मामा. शेंबड पोरग बी सांगतय राव कोणाची हाय शिवसेना. येड पोरग बी सांगतय राव कोणाची हाय शिवसेना. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. दोन गुजरात्यांच्या हातीर अरसारच पडलंय गहाण र. अरे तुमच्या उरावर हुकुमशाही माना अगर ना माना, उभा महाराष्ट्र सांगतोय र कोणाची हाय शिवसेना.